महाराष्ट्राच्या निवडणुकीत नवीन सस्पेन्स. 23 तारखेचा निकाल कोणत्याही मूव्ही ट्रेलरपेक्षा कमी नसेल.
पुन्हा या शरद पवारांनी छगन भुजबळांना फितवून बाळासाहेबांची पुन्हा शिवसेना फोडायला लावली.
आजचा एक्झिट पोल राज ठाकरेंच्या बाजूने आणि राज ठाकरे होतील का किंगमेकर? तुम्ही अनेक सर्वे पाहिले असतील, पण पोल डायरीच्या आकडेवारीनुसार महायुतीला 122 ते 186 जागा मिळू शकतात, ज्यात भाजपला 77 ते 108, शिंदे गटाला 27 ते 50, तर अजित पवार गटाला 18 ते 28 जागा मिळणार आहे. महाविकास आघाडीला मात्र 69 ते 121 जागापर्यंत मर्यादा आहे, जिथे काँग्रेस, ठाकरे गट आणि शरद पवार गट यांचे आकडे अपेक्षेपेक्षा कमी आहेत. तर इतर छोटे पक्ष आणि अपक्षांना 12 ते 29 जागा मिळतील असं म्हटलं जाते. याचाच अर्थ मनसेसारख्या पक्षाला किंगमेकरची भूमिका मिळण्याची मोठी शक्यता आहे. राज ठाकरे यांनी निवडणुकीच्या प्रचारात वारंवार म्हटलं आहे की त्यांच्या पाठिंब्याने सरकार स्थापन होईल. जर मनसेला 4 ते 5 जागा मिळाल्या तर मॅजिक फिगर ओलांडण्यासाठी महायुतीसाठी एक मोठी संधी असेल. विशेषतः माहीम आणि शिवडीसारख्या जागांवर मनसेच्या उमेदवारांनी विजय मिळवला तर हे पक्षाचं पुनर्जीवन ठरू शकतं. शिवाय पुणे आणि नाशिकमधल्या काही भागात मनसेला चांगलं यश मिळण्याची शक्यता आहे. आता आपण इतर एक्झिट पोलचा आढावा घेतला तर ट्रिपल पीपल्स यांचं मत आहे महायुतीला 182 आणि महाविकास आघाडीला 97 जागा. इलेक्ट्रल एज यांचं मत आहे भाजप 78, काँग्रेस 60 आणि मनसे व इतर जागांना 20 जागा मिळतील. मॅट्रिक्स पोल यांचं मत आहे महायुतीला 150 ते 170 जागा मिळतील, महाविकास आघाडीला 110 ते 130 जागा मिळतील. हे आकडे मनसे, वंचित आणि अपक्षांची भूमिका स्पष्ट करतात. तेच पुढचं सरकार ठरवू शकतात. तर मंडळी, या निवडणुकीमध्ये राज ठाकरे किंगमेकर ठरतील का आणि महाराष्ट्राच्या सत्ताकारणात काय बदल घडतील याचं उत्तर 23 तारखेलाच मिळेल. तुमचं मत काय आहे? तुम्हाला वाटतं का की मनसेचा मोठा रोल असेल? खाली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.